DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरामध्ये ब्लॅक स्पॉट जैसे थेच ठेवत फक्त भाजीपाल्याचे कॅरेट उचलणारे अतिक्रमण विभाग उपायुक्त मयूर पाटील यांची अखेर उचलबांगडी करण्यात आली आहे. गेल्या 4.5 वर्षांपासून नाशिक महापालिकेमध्ये ते कार्यरत होते. त्यांनी सिडको विभागीय अधिकारी म्हणून त्यावेळी काम पाहिलं. यानंतर महापालिकेतील जाहिरात घोटाळा समोर आल्यानंतर त्यांच्याकडे जाहिरात आणि करसंकलन विभागाच्या प्रभारी उपायुक्तपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. तर शहरातील अतिक्रमणाचा मुद्दा विधानसभेत गाजल्यानंतर नेर यांच्याकडून पदभार काढून घेत मयूर पाटील यांच्याकडे उपायुक्तपदाची जबाबदारी देण्यात आली. मात्र यामध्ये देखील नाशिककरांच्या पदरी निराशाच पडली. नाशिक शहरातील सारडा सर्कल ते दामोदर टॉकीज, DP road या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण काढण्यामध्ये तसेच उघड्यावरील मटणाची दुकानं, अनाधिकृत पक्की बांधकामं आणि अतिशय वर्दळीच्या मानल्या जाणाऱ्या शालिमार परिसरातील अतिक्रमणाचा प्रश्न देखील मयूर पाटील सोडवू शकले नाही. केवळ लहान मोठ्या व्यावसायिकांच्या हातगाड्या आणि कच्च्या दुकानांवर कारवाई करत भाजीपाला कॅरेट उचलणारा अधिकारी म्हणून मयूर पाटील यांना ओळखलं जात होतं. दरम्यान अतिशय वादग्रस्त ठरलेल्या मयूर पाटील यांची अखेर शासनानं उचलबांगडी केली असून त्यांच्या या उचलबांगडीचं नाशिककरांकडून स्वागत केलं जात आहे. तर अतिक्रमण विभागाला आता तरी एखादा चांगला आणि सक्षम अधिकारी देण्यात यावा अशी मागणी सर्वसामान्य नाशिककरांकडून केली जाते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.